भारतीय जनता पक्षाचे माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्या दौऱ्यावेळी अत्यंत भीषण अशी दुर्घटना घडली आहे. त्यांच्या ताफ्यातील वाहनाने एका दुचाकीला उडवले असून त्यामुळे दोघांचा जागीच मृत्यू झाला. आमदार जयकुमार गोरे यांचा जनसंवाद दौरा सुरू आहे. या दौऱ्यात त्यांच्यासोबत 3 ते 4 वाहनांचा ताफा असतो. आज सकाळी आमदार गोरे हे जनसंवाद दौऱ्यासाठी बोराटेवाडी येथील आपल्या निवासस्थानातून बाहेर पडले. त्यांची ही सर्व वाहने भरधाव वेगात निघालेली होती. याच दरम्यान बिदाल आणि दहिवडी दरम्यान असलेल्या शेरेवाडी येथील Aniket Nitin Magar वय 26 वर्ष आणि Ranjit Rajendra Magar वय 32 वर्ष हे आपल्या दुचाकीवरून बिदालकडे जाण्यास निघाले होते. ही दुचाकी शेरेवाडीहून बिदालला जाण्यासाठी रस्त्यावर आली असता आमदार गोरे यांच्या ताफ्यातील भरधाव वेगात सुटलेल्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओने या दोघांच्या दुचाकीला उडवले. हा अपघात एवढा भीषण होता की दुचाकीसह दुचाकीस्वार हवेत उडाले आणि यात ते गंभीर जखमी झाले. यात दुचाकीचा चक्काचूर तर झालेलाच आहे, पण दोघेही दुचाकीस्वार आधी गंभीर जखमी झाले, परंतु त्यांना रुग्णालयात हलवल्यानंतर उपचाराआधीच त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आला. या अपघातात स्कॉर्पिओ रस्ता सोडून बाजूला फेकली गेली. यात स्कॉर्पिओचे सुद्धा मोठे नुकसान झाले आहे. गंभीर दुचाकीस्वारांना तात्काळ दहिवडी येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले, मात्र उपचारापूर्वीच दोघांचा मृत्यू झाला असल्याचे निष्पन्न झाले. या घटनेने बिदाल आणि शेरेवाडी गावावर शोककळा पसरली आहे.